Pachora तालुक्यातील लोहारा येथील ग्रामस्थ दिनांक पंचवीस फेब्रुवारी मंगळवार रोजी साखर झोपेत असताना पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात चोरी करण्यासाठी चोरट्यांनी चारचाकी वाहनात येऊन चोरी नावाचा शिरच्छेद करून तब्बल पाच दुकाने व दोन घरे फोडून पोलीस प्रशासनाला एका प्रकारे तपासाची उघड सलामी ठोकली. वाटावे ते नवलच का असं म्हणता येईल. पोलीस अधिकारी आले, पाहणी करूनही गेले, तपास करून चोरटे गजाआड होतील असा आशावाद देऊन गेले. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले दिसून येत असताना दोन दिवस उलटले तरी तपासाची ठामपणे फुंकर बाहेर येत नाही. यामुळे परिसरातील ग्रामस्थ आता असुरक्षित असल्याबाबत चर्चा होत आहे. चोरटे हे माहीर असल्याने पुनरावृत्ती घडू शकते. कुणाच्या लक्षात आल्यास ते त्यांचा जीव घेण्यास मागे पुढे हटणार नाही. तरी संबंधित पोलीस प्रशासनाने लोहारा येथील आउटपोस्टला वरिष्ठ दर्जाचा सक्षम अधिकारी देऊन येथील मनुष्यबळ वाढवून गस्त वाढवावी अशी मागणी आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता चोरी झालेल्या ठिकाणाहून येथील व्यावसायिकांनी केली आहे.
नमस्कार, मी लोहारा येथील व्यावसायिक निलेश रावण चौधरी. बस स्टँड परिसरात माझे रसवंतीचे व दूध डेअरीचे दुकान आहे. तसेच पंचवीस तारखेच्या रात्री चार वाजेच्या सुमारास लोहारा बस स्टँड परिसरात जवळजवळ चार ते पाच दुकानामध्ये चोरी झाली. तर त त्यामुळे आमच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. लोहारा लोहारा येथील आउटपोस्ट येथे दोन ते तीन कर्मचारी, पोलीस कर्मचारी असतात आणि त्यांना बाहेर ड्युटी लागल्यानंतर ते ते सुद्धा तिथे नसतात. आउटपोस्ट हे बंद असते. त्यामुळे आमच्या समस्या आम्ही मांडायच्या कुणाजवळ असा आमचा प्रश्न आहे. तसेच लोहारा आउटपोस्ट अंतर्गत बावीस खेडे लागून येतात. त्यामुळे बावीस खेड्यांचा प्रश्न हा असुर असुरक्षित झालेला आहे. आमच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तसेच आमच्या आउटपोस्टला पंचवीस बावीस खेडे लागून असल्यामुळे आमच्या आउटपोस्टला स्थायी असा पी एस आय तसेच कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून द्यावी अशी आमची लोहारा येथील ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच अक्षय भाऊ जसवाल कर्तव्यदक्ष सरपंच यांनी या मागण्या वरिष्ठांकडे लावून धराव्या अशी मी सर्व ग्रामस्थ, व्यावसायिक तसेच ल लोहारा येथील पशुपालक, कारण पशुपालकांची सुद्धा पशुधन हे चोरीत जाते, परंतु ते भीतीपोटी पोलीस स्टेशनपर्यंत जाण्याचा आणि येण्याचा खर्च त्यांना परवडत नसल्यामुळे ते जात नसतात. त्यामुळे माझे शासनास सरपंच भाऊ जसवाल यांना यासह सर्व प्रशासनास माझी कळकळीची विनंती ग्रामस्थांच्या वतीने करतो की पी एस आयची त्वरित नियुक्ती आउटपोस्ट येथे करण्यात यावी. कारण हा बावीस खेड्याचा प्रश्न असून या बावीस खेड्यातील प्रत्येक सरपंचांनी ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन तशी मागणी शासनाकडे करावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या व परिसरातील नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
सध्या चोरींचं सत्र सुरू आहे अशी चर्चा वगैरे ऐकायला मिळतात का?
हो, भरपूर. कारण आमच्या परिसरातच द- पंचवीस तारखेला रात्री पाच अ, बस स्टँड परिसरातच अ, पाच दुकानं फोडली गेली. अ, क- ज्योती कृषी केंद्र अ, तसेच अ, मो सारिका मोबाईल, पवन मेडिकल अशी मोठी मोठी दुकानं फोडली गेली. त्यामुळे आमच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
तुम्ही आता सुरक्षित आहेत का असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आम्हाला आता सुरक्षित अशी भावना वाटत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.